आज तुम्ही कुठेही जरी जिल्ह्यात बी गेलात, तालुक्यात बी गेलात तरी ह्या गावासारखी सुधारणा होणार.
वडवणी तालुक्यातील रुई या गावात आहे. गावाचा जर इतिहास बघायचा झाला तर चोही बाजूनी डोंगर आहे. हे निसर्गाने जणू काय गाव खुशीतच घेतलेलं आहे. हे गाव जर बघायचं झालं तर बीड जिल्ह्यात तीन नंबरला डिजिटल, त्याचबरोबर आदर्श गाव आहे. याच गावात मी सध्या ग्राउंड रिपोर्ट करत आहे. माझ्यासोबत काही या गावातील वयोवृद्ध व्यक्ती देखील आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. बाबा, काय नाव आहे?
नामदेव आंधळे.
नामदेव आंधळे, याच गावातले. हे गावात आज तुमच्या कलेक्टर साहेब भेट द्यायला येणार आहेत, काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. तुमच्या गावात काय काय सुविधा आहेत?
चांगल्या सुविधा आहे आमच्या गावात.
मग नेमकं काय काय? दारूबंदी देखील आहे सांगितलं जातंय. कुणी कुणी कुणाचं डोकं होतं की बाबा दारूबंदी व्हायला पाहिजे गावात असा विचार?
सरपंचाच.
सरपंच कोणते सरपंच?
मयूर भयांदे.
बरं बरं. दुसरे देखील गावकरी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल बाबा?
काय ना, आमच्या गावाविषयी आम्हाला आनंद वाटतो. सरपंचांनी सगळ्या गावात चांगले चांगले कामं केले, झाडं लागण केली, रस्त्याची योजना केली, बंद प्लेट त्या नळ योजना केली, त्याच्याविषयी आम्हाला सगळा आनंद वाटतो.
आज कलेक्टर देखील येते तुमच्या
त्याच्याविषयी सुद्धा आनंद वाटायला लागला आम्हाला. हो.
प्रश्न काय आहेत कलेक्टर साहेब पुन्हा तुमच्या मागणी?
आमच्या मागणीत असं वाटतं आम्हाला की आमच्या सरपंचाला चांगला पुरस्कार मिळव मिळवून द्यावा असा आम्हाला वाटतं.
नक्कीच. दुसरे देखील बाबा आहेत. बाबा, काय नाव आहे?
माझं काय दसरे जावळे.
हा दसरथ जावळे, याच गावचे?
हो हो.
आज कलेक्टर साहेब येणार आहेत गावात, हे गाव तुमचं जर बघायचं झालं तर चोही बाजून डोंगर आणि डोंगर असताना देखील गाव इतकं डिजिटल आहे.
आनंद झाला.
शाळेत आहोत आता, काय वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
हो.
डॉक्टर साहेब, या ठिकाणी दुसरे देखील तरुण आहेत, काय वाटतं आज कलेक्टर साहेब येणार आहेत?
तसं तर मी पाहायला गेलो तर पशुसेवाचे काम करतो आणि भरपूर जागेवर गावात माझे कॉन्टॅक्ट आहेत, पण या गावात आल्यानंतर खूप आनंद होतोय आणि शाळेचा पण खूप विकास झालेला आहे. मला तर असं वाटतं की येणाऱ्या दोन वर्षातच बीड जिल्ह्यात नाही तर वडवणी तालुक्यात हे गाव एक नंबरलाच असेल. हो, खूप छान. असं म्हणजे मयूर शेठचं काम एवढं जबरदस्त आहे की गावात कुठलीच कमतरता दिसत नाही मला या ठिकाणी.
नक्कीच.
हो.
बाबा, तुम्ही देखील आहात, तुम्ही पहिल्यापासून या गावच्या ग्रामपंचायतचा कारभार त्याचबरोबर गावाला बघत आलात. गावाचा विकास कधीपासून झाला?
गावाचा विकास मयूर सब तसे तर केशवदादापासून समजा विकास आमचा होत गेला, पण त्यांच्या पाठोपाठ समजा मयूर दादानं चांगला बेस्ट विकास केला गावाचा.
काय गावात सुविधा काय काय?
सगळ्या सुविधा आहेत, ही गोष्ट नाही म्हणून नाही. त्यांनी आज समजा गावानं म्हणायचं आणि त्यांनी आणायचं. हो, व्यवस्थितशीर गावात चाललं.
mayur andhale यांचं नाव घेतलं, किती किती टर्म झालं ते या ठिकाणी सरपंच आहेत?
अडीच वर्ष झालं.
अडीच वर्ष, पहिली टर्म. बाबा, काय नाव आहे?
तिरमक.
तर मग आडनाव?
लोंढे.
याच गावातले.
हां.
तुमचं गाव जर बघायचं झालं तर एकदम डिजिटल असं गाव. आज कलेक्टर देखील भेट देतात.
हो, चांगलं आहे.
काय वाटतंय गावकरी म्हणून, काय मागणी कलेक्टर?
काय नाही, बरं आहे, हे चांगलं झालं.
चांगले.
हो.
नक्कीच. आपल्यासोबत दुसरे देखील गावकरी आहेत. आज कलेक्टर तुमच्या गावाला भेट देत आहेत, काय वाटतंय भावना?
अतिशय आनंद होत आहे. आमचं गाव म्हणजे एकदम डिजिटलमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये तिसऱ्या नंबरचं गाव आहे आणि आमचे मयूर शेठ सरपंच झाल्यापासून अडीच वर्षामध्ये गावाचा एवढा काय अपलट केला की योजनाचा तर काही विषयच नाही, ज्याला जे पाहिजे ते योजनाचा म्हणजे कुणाची अडवणूक नाही, काही नाही, मनसोक्तपणे कारभार आणि मग मनसोक्तपणे सर्वजण आपले असे मिळून ह्या गावाचा कारभार चालू आहे. आणि आज आमच्या गावाला कलेक्टर येतात म्हणजे आमचं भाग्यच आहे.
आता एकीकडे जर बघायला गेलं तर काही जण म्हणतात डोंगरात तरुण जे आहेत जास्त व्यसनाधीन असतात, परंतु या ठिकाणी आल्यानंतर समजलं तुमच्या गावात दारूबंदी देखील आहे.
नाही नाही, आमच्या गावामध्ये व्यसनाधीन गाव नाहीच, दारूबंदी तर पूर्णपणेच आहे, पण असं काहीच नाही.
नक्कीच आपण दुसऱ्यांशी सोबत दुसऱ्यांबरोबर देखील या गावकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. काय आहे बाबा नाव?
रघुनाथ आंधळे.
रघुनाथ आंधळे. या गावात आज तुमच्या कलेक्टर भेट देणार आहेत, काय वाटतंय?
आमच्या गावात असं वाटतंय, आमचं गाव म्हणजे एकदम स्वच्छ आहे. ह्या भारतात मध्ये ह्या जिल्ह्यात तालुक्यात आमच्या गावासारखी सोयी कुठंच झालेली नाही.
याचं श्रेय कोणाला द्याल?
हा, ह्याचं श्रेय म्हणजे आमच्या गावाला पहिलं सुरुवातीला केशवदादा आंधळे ह्यानी बीज लावलेलं ह्या गावाला, त्या बीजापासून हे गाव तयार झालंय.
याचं श्रेय
तिथं मयूर शेठनं इथं काय केलेलं, वाघाचा सिंहाचा वाटा उचलून ह्या गावाची सुधारणा अशी केलेली आहे की आज तुम्ही कुठेही जरी जिल्ह्यात बी गेलात, तालुक्यात बी गेलात तरी ह्या गावासारखी सुधारणा होणारच नाही. आज तुम्ही जाऊन बघा, इकडं पुढं जा, इथं तर काहीच नाही, इकडं पुढे गेले तुम्हाला काय दिसतंय ते पहा. आज सुई जर आमच्या गावात पडली अशी ठळ दिसी दिसती, एवढी सुई मयूर शेठनं केलेली.
बाबा काय नाव आहे?
संदीप आंधळे.
आंधळे, याच गावातले?
हो, याच गावातले.
आज गावात कलेक्टर येणार आहेत, काय प्रतिक्रिया?
काय रे, सगळे चांगलं आहे, आम्हाला आनंद वाटतो.
गावात विकास तर आहे, पण आणखीन काय विकास केला पाहिजे, काय वाटतंय ग्रामस्थ म्हणून?
सध्या विकास एकदम चांगला चालू आहे आणि याच्या अगोदर बी आमच्या जुन्या गावात यांच्याच कुटुंबातले केशवदादा आंधळे यांनी पण वीस पंचवीस वर्षे बिनविरोध सरपंच होते, त्यांनी पण त्या गावात खूप विकास केलेला होता. आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्याच भावाचा मुलगा आहे मयूर शेठ, ह्यांनी पण खूप ह्या गावासाठी एका पायावर उभं राहून रातना दिवस रोडवर उभं राहून व्यवस्थित रस्ते चांगले केले, गावाची सुधारणा चांगली करायला चालू आहे आणि त्यांच्यामुळं खूप गावाचा विकास चांगला झालेला आहे.
नक्कीच
हे आम्हाला सगळं आनंद वाटत आहे.
नक्कीच दुसरे देखील तरुण आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आज गावात कलेक्टर साहेब येत आहेत?
आनंदाची बातमी.
आनंदाची बातमी. या या ठिकाणी आल्यानंतर मयूर शेटांना सर्व जे आहे ते हे श्रेय देण्यात आले. काहींचं म्हणणं आलं की त्यांना पुरस्कार देखील द्यायला हवा.
हा, राज्य पातळीवर एक पुरस्कार भेटलेला आहे सरपंचांना. हा, पुढे एक आम्हाला आदर्श पुरस्कार भेटो असं एक हो.
आता पुढे पुढे काय गावाला.
काय आहे बाबा नाव?
बाबासाहेब खडे.
खाडे, याच गावातले?
याच गावचे.
हे गावात एवढा विकास हे झालेला आहे, आता पुढे कलेक्टर कलेक्टरांकडे काय मागणी?
काय नाही, या गावात मयूरभयांनी रस्ते, नाल्या, पाण्याची टाकी, सभामंडप अशा अनेक विविध योजना आणून या गावाची भरभराटी भरपूर केलेली आहे आणि इथून पुढंही ते करतीलच अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि काही जणांच्या काही अडीअडचणी ते बरोबर व्यवस्थित करतील अशी अपेक्षा सर्वजण बाळगतात.
नक्कीच आपण जर बघायला गेलं तर मी सध्या रुई पिंपळा गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी कशा प्रकारे नेमकं गाव डिजिटल झालं याचं सर्व जे श्रेय आहे mayur andhale नावाचे या ठिकाणचे जे सरपंच आहेत त्यांना हे श्रेय गावकऱ्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर एक गावकऱ्यांचं जे आहे ते म्हणणं आहे की mayur andhale यांना एक राज्यस्तरावर एक पुरस्कार देखील द्यायला हवा. त्याचबरोबर एकंदरीत जर बघायचं झालं तर बाकीच्या डोंगरातील गावं जे आहेत त्या गावात जास्त प्रमाणात विकास केलेला नसतो. त्याचबरोबर रस्त्याची देखील दुर्वावस्था असते, परंतु रुई पिंपळा हे देखील गाव संपूर्ण डोंगराच्या कुशीत बसलेला आहे. जणू काही निसर्गाने या गावाला मिठीतच घेतलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन व्हिडिओसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.